Kisan Yojana आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज दुपारी 3 वाजता या ठिकाणावरून होणार वितरित. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील शेतकऱ्यांना आता याचं वितरण त्या ठिकाणी होणार आहे. बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षेत असणाऱ्या PM kisan आणि नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे आज शेतकरी वर्गामध्ये मोठं आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. परंतु असं असताना 21व्या हप्त्यावेळी तब्बल 2.5 लाख शेतकऱ्यांना आता त्या ठिकाणी वगळण्यात आलं आणि या शेतकऱ्याच्या याद्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणार आहोत. यासोबतच जवळपास 90,41,241 शेतकरी या योजनेमध्ये पात्र करण्यात आलेले आहेत आणि एकूण जवळपास 1808 कोटी 25 लाख रुपयांचा लाभ आता शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. नेमका हा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे, नेमका हप्ता हा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, या संदर्भात अधिक सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा. तर शेतकरी बंधूंनो, एकूण 90,41,000 शेतकऱ्यांना मिळणार PM kisan निधीचा हप्ता. बघा, हा जो काय हप्ता आहे तो आज त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा जो काही लाभ आहे तो एका कुटुंबात एकालाच देण्याच्या या निकषामुळे 20व्या हप्त्याच्या तुलनेमध्ये 21व्या हप्त्यावेळी तब्बल त्या ठिकाणी 2.5 लाख शेतकऱ्यांना आता वगळण्यात आलं आहे. केंद्र सरकारने याआधी आधार असेल, प्राप्तिकर आणि शिधापत्रिका पोर्टलच्या आधारे या शेतकरी कुटुंबाची सदस्य संख्या आणि उत्पन्न तपासण्यास त्या ठिकाणी सुरुवात केली होती. त्यानुसार ही घट त्या ठिकाणी दिसून आली आहे. 20वा जो काय हप्ता आहे तो 2 ऑगस्ट रोजी 91,91,000 शेतकऱ्यांना दिला होता. मात्र ह्यावेळेस जे काही राज्यातील 90,41,241 शेतकरी पात्र झालेत, तर या पात्र शेतकऱ्यांच्या संख्येनुसार त्या ठिकाणी जवळपास त्या ठिकाणी 1808 कोटी 25 लाख रुपयांचा जो काही लाभ आहे तो आता त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. मात्र 20व्या हप्त्याच्या तुलनेत यावेळेस तब्बल 2.5 लाख शेतकऱ्यांची जी काही घट आहे ती त्या ठिकाणी झालेली आहे. आता यामध्ये नेमक्या सुधारणा कुठल्या कुठल्या झाल्या, तर PM kisan योजनेत जे काही लाभार्थी कुटुंबाच्या व्याख्येप्रमाणे पती, पत्नी व त्यांची जी काही 18 वर्षाखालील जी काही मुले आहेत तो या सगळ्यांना मिळून हा त्या ठिकाणी एक हप्ता त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. मात्र काही कुटुंबांनी पती व पत्नीची या दोघांची नोंदणी केली असल्याने अशा कुटुंबामध्ये जर दोघांच्या नावे जमीन असेल तर त्या ठिकाणी पतीचा हप्ता बंद केला आहे व पत्नीचा हप्ता त्या ठिकाणी आता सुरू ठेवला आहे. आणि याच संदर्भामध्ये त्या ठिकाणी आता ही जी काय 2000 रुपये आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आज 3 वाजता टाकण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते हे जे काही हप्त्याचं वितरण आहे हे त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचं जर का PM किसानचा हप्ता येणार जर असेल तर तुमचं जे काय बँक खात्याची KYC करणं हे त्या ठिकाणी तुमची KYC असली पाहिजे, किंबहुना तुमचं जे काय बँक खातं आहे ते त्या ठिकाणी आधार कार्डला लिंक असलं पाहिजे, कारण हे जे काय पैसे आहे ते डायरेक्ट टू बेनिफिट ट्रान्सफर या प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी टाकण्यात येणार आहेत.